बातमी लातूर जिल्ह्यातून आहे. लातूर जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांवर मोठं संकट कोसळलं आहे. शेती पाण्याखाली गेल्यामुळे गुडघाभर पाणी शेतामध्ये साचलंय. विशेषतः सोयाबीनचं मोठं नुकसान झालंय. शेतामध्ये शेंगा चढलेल्या असतानाच पिकं पाण्यात बुडाल्यामुळे शेतकऱ्यांचं संपूर्ण कष्ट आता वाया जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकरी हतबल झाले आहेत. प्रशासनानं तात्काळ पंचनामे करून आर्थिक मदत द्यावी अशी मागणी या शेतकऱ्यांनी केली आहे. आणि या संदर्भात आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विष्णू बुर्गे यांनी.
जिल्ह्यामध्ये मागील काही दिवसामध्ये झालेला पाऊस यामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं मोठं नुकसान झाल्याचं पाहायला मिळतंय. गुडघाभर पाणी अनेक शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये आहे, त्यामुळं शेती पिकं आता वाया गेल्याची परिस्थिती आहे. मी एका शेतकऱ्याच्या शेतीमध्ये आहे, आपण पाहू शकता ही अवस्था आहे शेतीमधली. खरं तर मागील काही दिवसामध्ये मोठा पाऊस झाला. मोठ्या पावसामुळं परिणाम असा झाला की शेती पिकं हे पूर्णतः उद्ध्वस्त झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळं शेती पिकांमधून आता काही मिळेल अशी परिस्थिती शेतकऱ्यांकडे नाही असंच म्हणावं लागेल, कारण मोठ्या प्रमाणात जे आहे ते शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे आणि आता यातून काही शेतकऱ्यांच्या पदरात पडेल का अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. शेंगा देखील या पूर्णतः सुकून गेलेल्या आहेत, वाळून गेलेल्या आहेत आणि त्यामुळं इथून काही परि शेतकऱ्यांच्या पदरात पडेल असं होणार नाही, कारण शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास जो आहे तो हिरावला आहे अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. माझ्यासोबत काही शेतकरी आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकी काय परिस्थिती आहे, काय शेतीची परिस्थिती आहे. सगळं पाणी झालंय, काही मिळेल का आता?
समजा पाणीच आहे, काय आहे याच्यात काहीच नाही, टोटल लॉस झालेला आहे याचा.
हम्म हम्म सांगा. हा
आणखी ह्या शेंगा वगैरे काहीच नाही त्या का पूर्ण सडून गेले पाण्यानं.
हं हां बरं, कसं कसं किती शेती आहे, कसं नुकसान झाले सांगा.
नुकसान अं, लय म्हणजे भरपूर झालेलं आहे नुकसान.
हां हां
कमीत कमी आता इथं एकरभरामध्ये पाणी आहे पूर्ण टोटल आहे.
हां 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 किती एकर सगळी सोयाबीन होती?
सोयाबीन आपलं तीन एकर आहे, तर एक एकर टोटल पाण्यामध्ये आहे.
हम्म हां कशा पद्धतीचं नुकसान झालेलं आहे लातूर जिल्ह्यात? मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, कसं नुकसान झाले सांगा.
पूर्ण पूर्ण म्हणजे हे पूर्ण पाण्यामध्ये आहे, पूर्ण म्हणजे ह्याला शेंग देखील राहिलं नाही.
हम्म
म्हणजे पूर्ण पाणी असल्यामुळं कसं आहे, पूर्ण पार लॉस झालेलं आहे.
हम्म
म्हणजे दोन तीन एकर आहे ते पूर्ण पाण्यामध्ये आहे सध्या.
हां हां
मग त्याच्यामुळं कुठली शेंग लागली नाही, पूर्ण पाणी असल्यामुळं कुठलंच काही राहिलं नाही ह्याला.
परिणामी आता जगायचं कसं असा प्रश्न शेतकरी उपस्थित करताय. त्यामुळे तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत जाहीर झाली पाहिजे अशी मागणी शेतकऱ्यांनी वारंवार केली. मात्र आता या सगळ्या परिस्थितीनंतर शासन काय निर्णय घेते, सरकार काय निर्णय घेते याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. Vishnu Burge, N D T V Marathi, Latur.